व्हिडिओच्या अपडेटसाठी स्वाद आविष्कार चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला प्रेस करा, कारण हे टोटली फ्री आहे. हाय फ्रेंड्स, कशा आहात? मस्त ना? मस्तच राहा. तर फ्रेंड्स, आज आपण प्रसादाचा शिरा कसा बनवायचा ते पाहणार आहोत. चला तर मग पाहूया. प्रसादाचा शिरा हा नेहमी सव्वाच्या प्रमाणात घ्यायचा असतो. तर मी या ठिकाणी सव्वा छोटी वाटी रवा घेतलेला आहे. मध्यम रवा मी यासाठी वापरलेला आहे. सुरुवातीला मी तूप टाकलेलं नाही. आता मी थोडा वेळ रवा भाजून झाल्यानंतर यामध्ये तूप टाकणार आहे. यामुळं काय होतं, व्यवस्थित रवा भाजला जातो. तर प्रसादाचा शिरा म्हटल्यानंतर आपण जेवढा रवा आहे तेवढाच तूप वापरत असतो. तर यामध्ये मी या ठिकाणी जेवढा रवा आहे तेवढं तूप न वापरता या ठिकाणी मी पाव वाटी तूप वापरलेलं आहे. यामध्ये मी पाव वाटी तूप टाकून घेत आहे. पाहू शकता तुम्ही, अशा पद्धतीनं पाव वाटी तूप मी टाकलेलं आहे. तुम्ही जास्त तूप वापरलं तरी देखील चालेल. कसं होतं, आपल्याला बऱ्याच वेळा प्रसादाचा शिरा म्हटलं की जेवढा रवा आहे तेवढंच तूप वापरायचं हे आपल्याला माहिती आहे. मग आपण 1.25 किलोचा रवा करायला घेतला तर आपल्याला काही 1.25 किलो तूप टाकणं शक्य आहे का? कारण बऱ्याच वेळा मोठ्या कार्यक्रमामध्ये मोठ्या प्रमाणात प्रसादाचा शिरा केला जातो. आता यामध्ये मी चिमूटभर मीठ टाकलेलं आहे. तर सत्यनारायणाच्या प्रसादासाठी वगैरे आपण हा शिरा करत असतो. जर तुम्ही 1.25 किलोचा रवा वापरून शिरा करणार असाल तर पावशेर तूप तुम्ही वापरू शकता. तर रव्यासोबतच मी ड्रायफ्रूट्स देखील भाजून घेणार आहे. अशा पद्धतीनं ड्रायफ्रूट्स तुम्ही छान असे खमंग रव्यासोबत भाजून घ्यायचे आहे आणि रवा देखील आपल्याला मस्त असा खरपूस भाजून घ्यायचा आहे. जेवढा रवा तुम्ही छान भाजाल तेवढा शिरा छान होतो. आता यामध्ये मी जेवढा रवा आहे तेवढी साखर टाकलेली आहे. साखर थोडीशी व्यवस्थित हलवून घ्यायची आहे. खूप वेळ साखर टाकल्यानंतर रवा भाजायचा नाही, नाहीतर साखरेच्या गुठळ्या होतात. यामध्ये आता आपण गरम केलेलं पाणी टाकून घेणार आहोत. रव्याच्या 3 पट आपल्याला पाणी टाकायचं आहे. तर मी यामध्ये 3 वाट्या आणि पुन्हा आणखी अर्धी वाटी पाणी टाकलेलं आहे. हे पाणी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे रव्यामध्ये, नाहीतर रव्याच्या गुठळ्या होण्याची शक्यता असते. प्रसादाच्या शिऱ्यामध्ये बरेच जण केळी वापरतात, पण जर तुम्ही सत्यनारायणाचा प्रसाद करत असाल आणि तो सकाळी करून संध्याकाळपर्यंत ठेवणार असाल तर त्यामध्ये केळी टाकू नका, नाहीतर मग त्या शिऱ्याला असा थोडासा वेगळा वास येतो.
यामध्ये तुम्ही आत्ताच वेलची पूड टाकू शकता, मी नंतर टाकलेली आहे. तुमच्याकडे कोणत्याही प्रकारचा इसेन्स असेल तर तो जरूर टाका. आता झाकण ठेवून आपण शिजवून घेणार आहोत. 2-3 मिनिटांनंतर व्यवस्थित आपला रवा शिजलेला आहे. पाहू शकता खूप सुंदर मऊ लुसलुशीत झालेला आहे. तर आता मी यामध्ये वेलची पूड टाकून घेणार आहे. अशा प्रकारे नंतर वेलची पूड टाकल्यामुळे छान असा सुगंध त्या शिऱ्याला येतो. आणि सुरुवातीला आपण खूप कमी तूप टाकलेलं आहे, म्हणजे पाव वाटी तूप यामध्ये मी टाकलेलं आहे. त्यामुळं आता आपण शेवटी 2-3 चमचे तूप वरून टाकायचं आहे, म्हणजेच छान असा खमंग वास तुपाचा त्या शिऱ्याला लागतो. तर जरूर या पद्धतीनं करून पहा. हा व्हिडिओ तुमच्यासाठी यूजफुल असेल तर प्लीज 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 व्हिडिओला लाईक करा. कशी वाटली रेसिपी नक्की कमेंट करा. पुन्हा भेटू अशाच एका छानशा रेसिपीसह. तोपर्यंत पाहत राहा आपला खवय्यांचा परिवार स्वादाविष्कार. धन्यवाद.